Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. या व्हिडिओमध्ये आपण नीडलला थ्रेड कशा पद्धतीने गुंडाळतात किंवा कसा रॅप करतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी एक बीड्सची निडल, एक थ्रेडची निडल आणि हा पायपिंग थ्रेड आणि B7000 glue घेतलेला आहे. आता सुरुवातीला मी जी थ्रेडची निडल आहे त्याला थ्रेड कसा रॅप करायचा, हा पायपिंग थ्रेड कसा रॅप करायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी मी जे निडलचे लास्टचे टोक आहे जिथून आपण वर्क करत नाही त्या साईडला हा जो थ्रेड आहे तो उभा चिटकवून घेतलेला आहे. हा थ्रेड व्यवस्थित सुकू द्या की जेणेकरून नंतर तो निघणार नाही. आता हा व्यवस्थित सुकल्याच्या नंतर बाकीचा थ्रेड खालच्या साईडला घेऊन आता तो थ्रेड एका हातात थ्रेड आणि एका हातात नीडल अशा पद्धतीने पकडून नीडल हळूहळू फिरवायची आहे. थ्रेड फिरवायचा नाही, नीडल फिरवायची आहे की जेणेकरून नंतर हा जो थ्रेड आहे पायपिंग थ्रेड तो व्यवस्थित नीडलला गुंडाळला जाईल आणि वरचा ग्लू व्यवस्थित सुकू द्या म्हणजे वरचा ग्लू निघणार नाही. आणि नीडलचा जो खालचा भाग आहे त्यावर देखील आपण ग्लू चिटकवून घेणार आहोत. म्हणजे कितीही तुम्ही वर्क केले किंवा कितीही नीडल हल्ल्या गेली तरी हा थ्रेड गुंडाळलेला जो थ्रेड आहे तो निघणार नाही. त्यासाठी मी इथे हळूहळू एकदम हळूहळू नीडल फिरवत आहे. आधी वरच्या साईडवरून मी वरच्या हातात एक ही नीडल पकडली आहे आणि खालच्या हातात थ्रेड आणि अशा पद्धतीने एकदम चिटकून चिटकून हा थ्रेड मी गुंडाळून घेतलेला आहे. थ्रेड जेवढा तुम्ही चिटकून चिटकून घ्याल तेवढी तुमची नीडल व्यवस्थित तयार होईल. मी इथे व्हाईट कलरचा पायपिंग थ्रेड किंवा डोली थ्रेड यूज केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जे कलर्स असतील ते यूज करू शकता. आता मी खालच्या हातात ही नीडल पकडलेली आहे आणि नीडल एकदम हळूवारपणे मी इथे फिरवत आहे की जेणेकरून तो जो थ्रेड आहे तो व्यवस्थित चिटकून चिटकून गुंडाळला जाईल. आता आपण हा थ्रेड एकदम हळूहळू गुंडाळत गुंडाळत खालच्या साईडला आलो आहोत. नंतर नीडलला चिटकवलेला ग्लू संपला, नंतर आपण अजून ग्लू चिटकवून ती नीडल फिरवत फिरवत एकदम खालच्या साईडपर्यंत व्यवस्थित हा थ्रेड गुंडाळत गुंडाळत आलेलो आहेत. आणि जेव्हा आपण लास्टच्या टोकाला येऊ, ही नीडल आपण थ्रेडसाठी वापरणार आहोत, त्यासाठी थोडे टोक ठेवले तरी चालेल, पूर्ण दोरा गुंडाळला तरी चालेल. आता खालच्या पॉईंटवर आल्याच्या नंतर थ्रेड फिरवत फिरवत असतानाच वरच्या साईडला गुंडाळायचा आणि नीडलला आधीच इथे ग्लू लावलेला आहे त्यामुळे हा थ्रेड आपण तिथेच पॅक केला तरी चालेल. आणि जर तुम्हाला वरच्या साईडला जर हा थ्रेड पूर्ण वरच्या नीडलला जर रॅप करायचा असेल म्हणजे डबल लेअर द्यायची असेल तर ती कशी, ही आपण या दुसऱ्या निडलवर ट्राय करून बघू. आता मी पहिल्याचप्रमाणे इथे वरच्या साईडला ग्लू चिटकवून घेतलेला आहे, त्यावरती आता हा थ्रेड चिटकवला. आता थ्रेड चिटकवल्याच्या नंतर आपण ज्या पद्धतीने त्या निडलला थ्रेड गुंडाळला होता त्याच पद्धतीने या निडलला देखील व्यवस्थित ग्लू लावून हा थ्रेड चिटकवून घेणार आहोत. आता त्याच निडलप्रमाणे इथे देखील या निडलला मी ग्लू आणि थ्रेड लावून घेत आहे. आता व्यवस्थित खालच्या टोकापर्यंत म्हणजे ज्या भागापर्यंत या निडलमध्ये मणी बसतील त्या भागापर्यंत मी इथे व्यवस्थित थ्रेड गुंडाळलेला आहे. आणि जेव्हा आपण थ्रेड गुंडाळत असतो तेव्हा त्या निडलमधून थोडा थोडा ग्लूवरती येत राहतो, तर त्यामुळे तो जो ग्लू आलेला आहे त्यावरच हा दोरा चिटकून जातो. त्यामुळे आपण जर उलट्या साईडला ही निडल फिरवली तर हा थ्रेड उलट्या साईडला म्हणजे निडलच्या वरच्या भागावर देखील गुंडाळला जातो. अशा पद्धतीने तुम्ही वरच्या भागावर देखील थ्रेड गुंडाळू शकता. आता पूर्ण वरच्या साईडला थ्रेड गुंडाळून झाल्याच्या नंतर जेव्हा आपण एंडला येतो तेव्हा तिथे आपण व्यवस्थित हा थ्रेड गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा थ्रेड गुंडाळून झाल्याच्या नंतर तिथे थोडासा ग्लू लावून घ्यायचा आहे. ग्लू लावल्याच्या नंतर आपण तिथे एक आडा टाकून व्यवस्थित हा थ्रेड, पायपिंग थ्रेड जो आहे तो पॅक करून घ्यायचा आहे. आधी त्या ग्लूवर व्यवस्थित थ्रेड पॅक करायचा आणि त्यानंतर एक आडा टाकून हा थ्रेड व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आणि कटरच्या साहाय्याने किंवा कात्रीच्या साहाय्याने तुम्ही हा थ्रेड कट करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही या थ्रेड निडल तयार करू शकता. Thank.